हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत काय? सर्व अभ्यास वगैरे एकदम व्यवस्थित मित्रांनो? चला अजून तुमच्या अभ्यासासोबत थोडीशी काही एक्स्ट्राचा अभ्यास म्हणून समजून घेऊया मित्रांनो. भरपूर झाले इन्स्टावरती रील्स पाहणे. ओके, चला थोडासा अभ्यासाकडे फोकस करूया. बघा, ओके, चाळीसचे पंचवीस टक्के मित्रांनो. मग सरळ सरळ बघा लिखाण काम करूया. चाळीसचे पंचवीस टक्के म्हणजे पंचवीसचे शंभर. ओके, इकडे अधिक साठाचे वीस टक्के म्हणजेच काय, साठाचे वीस टक्के. डन. बघा मित्रांनो, ओके, बघा आता इथे काय, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चार एक चार, चार दहा चाळीस, म्हणजे हा मिळतोय मित्रांनो दहा, अधिकचं चिन्ह अधिक. बघा याने हा शून्य घेतला, याने हा शून्य घेतला, बारा. तर मित्रांनो दहा अधिक बारा काय होतो मित्रांनो, बावीस. आन्सर आलाय बघा तुमचे ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. क्लिअर आहे का मित्रांनो? ओके ना. पास अशाच प्रकारचे भरपूर सारे मित्रांनो ट्रिक्स, व्हिडिओ सर्व काही मिळून जाईल. बस फक्त फॉलो करायचं आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. ओके.